नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली दुनिया आपलं जग, या दुनियेत सर्व व्यक्तीसोबत ओळख ठेवा, पण कोणत्या एकाच व्यक्तीला आपली दुनिया नका समजू. एखाद्या व्यक्तीसोबत मैत्री, प्रेम, नातं झाल्यावर तीच माझी दुनिया आहे असं समजू नका आणि स्वतः त्या व्यक्तीसाठी तसं वागू नका. या जगात प्रत्येक व्यक्तीचे दोन चेहरे आहेत. कदाचित तुम्ही फक्त एकच बघितला असेल, दुसरा चेहरा तुम्हाला माहीत नसेल. प्रत्येक दिव्याच्या बुडाशी अंधार असतो हे मात्र त्रिकाल सत्य आहे. त्यामुळे डोळेझाक कोणावर विश्वास ठेवू नका, कारण स्वतःचं आयुष्य खूप किमती आहे. आपण एखाद्या व्यक्तीला इतकं महत्त्व देऊन टाकतो की तीच व्यक्ती आपली दुनिया आहे, पण हे पूर्ण चुकीचं आहे. आपल्यालाही देवाने बुद्धी दिली आहे. आपण कधी स्वतःला दुसऱ्याच्या हातचं खेळणं बनवू नका. प्रत्येक व्यक्तीसोबत मैत्रीच्या भावनेने राहा, प्रेमाने राहा, पण केवळ एखादी व्यक्ती आवडते किंवा प्रेम झालं म्हणून त्या व्यक्तीला पूर्ण दुनिया समजत बसू नका. आयुष्यात कधीच कोणत्या व्यक्तीच्या बाह्य सौंदर्यावर भाळू नका, कारण एखाद्या व्यक्तीचा चेहरा सुंदर असेल म्हणजे त्या व्यक्तीचं मन सुंदर असेल, विचार सुंदर असेल किंवा ती व्यक्ती तुमच्या हिताची असेल असं नाही. सुंदर दिसणारी प्रत्येक व्यक्ती मनाने सुंदर असेल असं नाही, कारण चमकणारी प्रत्येक गोष्ट सोनं नसते. कधीकधी ती काच पण चमकत असते. दुनियेतील प्रत्येक व्यक्तीला आपण समजून जगा, पण फक्त कोणत्या एका व्यक्तीला आपली दुनिया समजू नका. हे जग खूप वेगळ्या मार्गावरून वाटचाल करत आहे, जिथे नीतिमत्ता नावाची गोष्ट नष्ट होत आहे. गरजेनुसार नाती बदलणारी दुनिया झाली आहे. एखादी व्यक्ती कायम तुमची राहील, तुमचं ऐकेल, तुमच्या शब्दांना किंमत देईल असं नसतं, कारण आज प्रत्येक व्यक्ती स्वतःजवळ असलेल्या गोष्टीचा वाव आणत असते. थोडंसं सुंदर पण निसर्गानं जे दिलं आहे ते योग्य माना. मीच या जगात कशी सुंदर आहे, इतर व्यक्तींपेक्षा वेगळं आहे असं म्हणू नका. नीतिमत्ता नसणाऱ्या व्यक्तींना फरक पडत नाही की तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला आपलं कृत्याचं वाईट वाटेल असं, कारण त्यांनी पर्याय म्हणून खूप भ्रमाचे विश्वासू तयार करून ठेवलेले असतात. विश्वास तुटणं काय असतं, किती त्रास होतो हे स्वतःवर आल्याशिवाय कळत नाही. कालपर्यंत चांगले वागणारे व्यक्ती अचानक बदलत असेल तर समजून जा की दुसरे कोणीतरी आता गरज पूर्ण करत आहे. आयुष्य खूप किमती आहे. ते कोणत्याही एकाच व्यक्तीला पूर्ण दुनिया समजून जगून सोन्यासारख्या वेळेची माती करू नका. वेळेचा सदुपयोग करा आणि आयुष्यभर समोर जा. एखाद्या व्यक्तीत दुनिया शोधण्यापेक्षा दुनियेत चांगली व्यक्ती शोधा. आयुष्य सुंदर होऊन जाईल आणि तुमचा अनमोल वेळही वाचेल आणि तुम्ही प्रगतीकडे नक्की झेप घ्याल.
नातं म्हटलं की त्यात तीन गोष्टी प्रामुख्याने येतात. पहिली म्हणजे विश्वास, सहवास आणि समजूतदारपणा. जर विश्वासाचा पाया भक्कम असेल तर नात्यांची इमारत उभी राहते. सहवासाचं कोंदण असेल तर नातं फुलतं आणि समजूतदारपणा असेल तर संशय निर्माण होत नाही. समजूतदारपणा ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये आपण आपल्यापेक्षा समोरच्याच्या मनाचा जास्त विचार करतो. यामध्ये दोन शक्यता असतात. त्यातली पहिली अशी की आपला सामंजस्य स्वभाव हा कोणालाही आपलासा वाटतो आणि दुसरी शक्यता अशी असते की काही गोष्टी या पटल्या जरी नाही तरी सोडून द्याव्या लागतात. यावर आपले वपू म्हणतात की शेवटी ज्या माणसाजवळ जास्त अंडरस्टँडिंग आहे त्यालाच आपला अट्टहास काही प्रमाणात सोडावा लागतो. नातं महत्त्वाचं असेल, व्यक्ती महत्त्वाची असेल तर या गोष्टी ओघाने कराव्याच लागतात. आपल्याला नेहमी वाटतं सर्व माणसं सुखात असावीत, त्यासाठी आपण प्रयत्न देखील करतो. पण प्रत्येकाची सुखाची आयुष्य जगण्याची व्याख्या ही वेगळीच असते. ती जर आपल्या व्याख्येनुसार नसेल तर तिथं मात्र आपला अट्टहास सोडणं भाग असतं. विवाह हा असा संस्कार आहे ज्यामध्ये फक्त मुलगा मुलगीच नाही तर दोन कुटुंब एकत्र येतात. जशी हाताची पाच बोटे सारखी नसतात तसेच प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो. त्यामुळे रुसवे फुगवे मतभेद हे होतच असतात. पण मन सांभाळताना जेव्हा स्त्री किंवा पुरुष हे कात्रीत सापडतात तेव्हा समजूतदारपणा कुठे दाखवावा हा प्रश्न पडतो. स्त्रीच्या बाबतीत विचार केला तर तिला दोन्ही घरातील माणसं जपावी लागतात. यावर देखील वपू म्हणतात की ज्या व्यक्तीला दोन्ही पक्षाचं प्रेम हवं असतं त्यांचं घर कायम वणव्यात बांधलेलं असतं. आयुष्यभर होरपळणं हेच त्यांच्या नशिबी असतं. आपण म्हणतो समजूतदारपणा हा स्वभावात असावा, पण तो इतकाही असू नये की मनाने दिलेला कौल देखील ऐकू येणार नाही. समंजस्य व्यक्ती या बऱ्याचदा शांत असतात, पण त्यांची शांतता ही समजून घ्यावी लागते. वपूंनी हे जे काही लिखाणाचे भांडार आपल्यासाठी खुलं केलं आहे त्यामध्ये समजूतदारपणा म्हणजे काय, तो नात्यात किती असावा याचं सुरेख विश्लेषणही त्यांनी केलं आहे. समजूतदारपणासोबतच संसार कसा यशस्वी होतो यावर देखील वपूंनी अतिशय साजेसं विचार व्यक्त केले आहेत. दिवसभरात कितीही गोष्टी मनाविरुद्ध झाल्या किंवा अपमानाचे प्रसंग आले तरी त्या गोष्टी त्याच दिवशी संपवून दुसरा दिवस हा नवी आशा घेऊन उगवतो, हे या विचारावरून पटतं. एकमेकांना गुड नाईट म्हणण्यापूर्वी त्या दिवसाचे संघर्ष त्याच दिवशी संपवायचे आणि उगवत्या सूर्याचं ताज्या मनानं स्वागत करायचं. संसार यशस्वी करण्यासाठी आणखी वेगळीच काही करावं लागत नाही. जे आपल्याला मिळतं त्याला काहीतरी कारण नक्की असतं. ते कारण प्रत्येकाला सापडेल असं नाही, पण जे मिळाले त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न आपण नक्की करू शकतो. इतरांशी तुलना करताना मनाला खूप वेदना होत असतात, खूप त्रास होत असतो.
आपण दिसायला सुंदर नसू पण आपलं हस्ताक्षर सुंदर असेल. आपण चांगले वक्ता नसू पण उत्तम लेखक असाल. आपण लाखात कमवत नसू पण आरोग्य उत्तम असेल. आपण बाहेर देशात नसू पण आपल्या जवळच्या लोकांच्या सानिध्यात असो. आपल्याकडे खूप पैसा नसेल पण आदर आणि प्रेम देणारे लोक जवळ असतील. जे त्याला मिळालं ते मला का नाही असा विचार करण्यापेक्षा जे मला मिळाले यातून मी काय उत्तम करू शकतो याचा विचार करा. काही जण म्हणतात हे पुस्तकी ज्ञान आहे, पण जितके आपण जीवनात वेगवेगळे अनुभव घेऊ तितके आपण ज्ञानकोशात घडत जात असतो. आपण बाहेरच्या देशात जरी नसलो तरी आपल्या देशामध्ये राहून आपण माणसं कमवू शकतो, प्रेमाची, आपुलकीची. तेव्हा आपण घेतलेलं पुस्तकी ज्ञान हे फक्त डोक्यामध्ये न ठेवता दैनंदिन जीवन जगत असताना तुम्ही त्या ज्ञानाचा वापर करून तुम्ही तुमचं आयुष्य सुंदर बनवू शकता. कोणत्या व्यक्तीला कसं डील करायचं, कसं वागायचं हे तुम्ही तुमच्या वर्तनातून समाजाला किंवा तुमच्या जवळच्या लोकांना दाखवून देऊ शकता. तेव्हा त्या ज्ञानाचा नक्कीच जीवन जगत असताना वापर करा. जसं म्हणतात की सहानुभूती दाखवणंसुद्धा सध्या जोखमीचं झालंय. सगळा भार तुमच्यावर टाकून काही लोक मोकळी होतात. तुमचं काय आणि माझं काय, पण गरज ही आज ना उद्या प्रत्येकाला पडतेच. विषय फक्त वेळेचा असतो. पतंग आणि माणूस जास्त हवेत गेला की त्याचा पत्ता आपोआपच कट होतो. शब्द फसवे असतात. विश्वास माणसाच्या वृत्तीवर ठेवावा, तत्कालीन शब्दावर नाही. व्यायामासारखं दुसरं औषध नाही. शरीराचे आजार तर दूर होतातच, त्या पलीकडे मनाचे आजारसुद्धा दूर पळून जातात. तेव्हा चांगलं राहण्याचा नक्की प्रयत्न करा. सोबत आणि आधार यामध्ये फरक असतोही आणि नसतोही असं मला वाटतं. प्रत्येक सोबत ही आधार होऊ शकत नाही. अनेक टप्प्यावर अनेक सोबत भेटतात म्हणून ते आधार होऊ शकत नाहीत. सोबत ही काही काळापुरती आणि आधार हा कायमस्वरूपी असतो. या दृष्टिकोनातून विचार केला तर फक्त पती पत्नीच नाही तर जिव्हाळ्याची नातीही एकमेकांच्या सोबत असतात. तेव्हा मी सर्वांसोबत आहे ही वृत्ती ठेवा. ज्या वेळेस तुम्हाला सोबत आणि आधार मिळतो तेव्हा तुम्ही निर्धास्त राहू शकता. सोबत असेल तर आपण कोणतंही दिव्य करायला तयार असतो आणि सोबत नसेल तर आधारच संपल्यासारखा वाटतो. आणि अप्रत्यक्ष सोबत म्हणजे परमेश्वराची, त्याच्या आधारावरच आपण हे आयुष्य जगत असतो. जेव्हा आपल्या हातात काहीच उरत नाही तेव्हा सर्वस्वी तोच आपला आधार असतो आणि त्याला आधार मानूनच आपण पुढं जात असतो. तुमचं कर्म चांगलं असेल तर देव नक्की तुम्हाला चांगलं मार्ग दाखवतो, यश मिळवून देतो, तुम्हाला संकटातून बाहेर काढतो. तेव्हा जीवन जगताना या छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करून पुढे चालत राहा, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.